नागपुरातील एका दैनिक वृत्तपत्राच्या निवासी संपादकाला 80,000 रुपयांची खंडणी घेताना रंगेहात अटक करण्यात आली. RTO agent विरोधात आपल्या वृत्तपत्रात बातमी प्रकाशित न करण्यासाठी त्यानं एजंटला पैशांची मागणी केली होती.
मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार हे 55 वर्षीय RTO agent Dhanraj Sharma आहेत. काही दिवसांपूर्वी Nagpur ग्रामीण RTO मधील एका प्रकरणात 3 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं होतं. या प्रकरणात धनराज शर्मा यांच्या नावाचा उल्लेख असल्याची बातमी संपादकानं आपल्या वृत्तपत्रात प्रकाशित केली होती. याच प्रकरणात पुढे आणखी बातमी न प्रकाशित करण्याच्या मोबदल्यात संपादकानं धनराज शर्मा यांच्याकडे 10 लाख रुपयांची मागणी केली होती. याबाबत दोघांमध्ये बोलणी होऊन 7 लाख रुपये देण्याचं ठरलं. धनराजनं 28 ऑगस्ट रोजी पहिला हप्ता म्हणून 1 लाख रुपये संपादकाला दिले. मात्र त्यानंतर शर्मा यांनी सदर पोलिसात तक्रार केली.
तो हमारा तो कोई ऐसा काम ही नहीं था, हमने कोई मतलब ये नहीं किए। उसके बाद क्या हुआ, पिछले महीने इसने, मेरा भतीजा है, उसके थ्रू मुझे कांटेक्ट किया और मुझे संदेशा भेजा कि मतलब मिलना है। फिर हमारी मुलाकात हुई तो 10 लाख रुपए, 10 लाख कहाँ से देंगे, फिर 7 लाख। वो ऐसा करते करते उसने अपनी खंडनी की। तो वो क्यों, वो मेरे पास सीरीज़ है, ये है, वो धमकाने का काम था उसका। 1 लाख रुपए कल रात को लिया और आज 1 लाख रुपए का ये था, उसमें से 1 लाख का मुझसे बंदोबस्त नहीं हुआ। मैंने इधर उधर से मांग के 80,000 रुपये मैंने आज दिए और वो 80,000 रुपये लेके उसने जेब में डाल लिया था जब उसको पुलिस ने रंगे हाथ गिरफ्तार किया।
या प्रकरणाची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिल्यानंतर DCP Rahul Madane यांच्या सूचनेवरून सदर पोलिसांनी सापळा रचला आणि संपादक 80,000 रुपये घेण्यासाठी सदर परिसरात पोहोचताच पोलिसांनी त्याला रंगेहात अटक केली.
याच्यामध्ये जो फिर्यादी आहे टिट्टू शर्मा यांना जो ह्याच्यामध्ये आरोपी आहे सुनील हजारे, जो चीफ सिटी एडिटर आहे, दैनिक भास्करमध्ये काम करतात, यांनी पूर्वी काही पैशाची डिमांड केली होती आणि पूर्वी काही पैसे दिलेले होते आणि आता पुन्हा 10 लाखाची अशी त्यांना डिमांड केल्यानंतर ते तक्रारदार आमच्याकडे तक्रार आल्यानंतर त्यासंबंधी सदर पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि ते व्हेरिफिकेशन पंचासह करण्यात आलं आणि त्यांना ते पैसे घेताना आपण पकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 80,000 रुपये आज आम्हाला त्यांच्याकडून ताब्यातून मिळालेले आहेत. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.